शहरातील वाढत्या जबरी चोऱ्या, गुन्हेगारांकडे अवैध बंदुका, लूटमारीच्या घटना पाहून नांदेडकर अनसेफ झालेत असे म्हणण्याची वेळ आली आहे.
Nanded शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालण्यात पोलीस सपशेल अपयशी ठरत असल्याचं दिसत आहे. भुरट्या चोऱ्या करणाऱ्या चोरांच्या हातात गावठी बंदुका सापडत आहेत. जबरी चोरी, चेन स्नॅचिंग, लूटमारीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. पण ह्या घटना रोखण्यात अपयशी ठरलेल्या पोलिसांनी आता नवीन फंडा सुरू केला आहे. तो फंडा म्हणजे फिर्याद आली तरी गुन्हे नोंदच करायचे नाही. आम्ही तपास करतो, चोर शोधतो, तुमचा मुद्देमाल लवकर परत करतो म्हणून फिर्यादींना पाठवून द्यायचे. अशी अनेक उदाहरणे आहेत. बारा जानेवारी रोजी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास कॅनॉल रोडवर हॉटेल अंगद ते हॉटेल चतुर्थी दरम्यान लूटमारीची घटना घडली. दुचाकीवरील एका वकिलाला आणि कार अडवून महिलांना लुटण्यात आले. स्प्लेंडर दुचाकीवरून आलेल्या दोन चोरट्यांनी बंदुकीचा धाक दाखवून ही लूट केली. वकील आणि ती महिलाही भाग्यनगर पोलीस ठाण्यात गेले, पण गुन्हा दाखल न करता केवळ नोंद करून त्यांना परत पाठवून देण्यात आलं. ही बाब पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांना समजल्यानंतर त्यांनी कान उघडणी केली आणि सहा दिवसांनी गुन्हा दाखल झाला. पोलिसांच्या टाळाटाळीचे दुसरे उदाहरण, पोलीस अधीक्षक कार्यालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या तिरंगा चौकमधील श्रीकृष्णा हॉटेलमध्ये सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये चोरी झाली होती. कॅश काउंटरमधील सत्तावीस हजार रुपये चोरट्यांनी पळवले होते. चोरीचा हा सर्व प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला. हॉटेल मालकाने सी सी टी व्ही फुटेजसह वजिराबाद पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला, पण पोलिसांनी गुन्हा नोंदवला नाही. चार वेळा चकरा मारून हॉटेल चालकाने गुन्ह्याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याला पोलिसांनी दाद दिली नाही. आज पाच महिने उलटले, पण चोरीचा ना गुन्हा ना तपास पोलिसांनी केल्याचे हॉटेल चालकाने सांगितले.
मैं योगेश रूपचंद यादव, मैं यहाँ पर मेरी कृष्णा उडपी और चाइनीज़ नाम से होटल है. अब यहाँ पर सर मेरे पास उन्नीस तारीख के आसपास चोरी हुए वाली है. सत्ताईस हज़ार रुपये लॉक तोड़कर शटर का लेकर गया है चोर ने. तो इसका मैंने एक तकरार करने के लिए वजीराबाद पुलिस स्टेशन गया हूँ, लेकिन वहाँ जाने के बाद मेरी कंप्लेन कोई सर ने लिए नहीं. डी बी में भी गया हूँ मैं और सामने अपना पी आई सर का भी गया, तो उन्होंने मेरी कंप्लेन वगैरह तो कुछ लिए नहीं. बाद में फिर मैं फॉलो बैक के लिए सर चार पांच बार गया वापस, फिर भी उन्होंने क्या बताया, हमारा प्रोसेस चालू है बोले ढूंढने का, तो कुछ वो हिसाब से हम देखेंगे बोले, चोर अगर मिला तो आपका तो वीडियो वगैरह हमारे पास आ गया है बोले.
हमारी कोशिश जारी है बोले उनको पकड़ने की, आपके पैसे रकम वगैरह सब हम आपको देंगे बोल के बताए, लेकिन मुझे रिटर्न में कुछ लिए नहीं सर. मेरा कंप्लेन ना एफ I R दर्ज किए ना कुछ मुझे रिटर्न में लिख कर दिए कि भाई ऐसा ऐसा है आपका जो है कि हम इस पर करेंगे बोलकर.
यहाँ आए थे क्या?
यहाँ कोई नहीं आया, एक बार आए खाली लोकेशन लेके गए सर, बाकी कुछ बाद में उनसे रिस्पॉन्स ही नहीं है सर कुछ भी.
कितने बार गए पुलिस?
मैं पुलिस स्टेशन में करीब करीब चार से पाँच बार जा चुका हूँ सर.
कितने दिन हो रहे?
अब इसको चक्कर मार मार के दो तीन महीने हो गए सर. अभी ये वारदात को पाँच महीने हो गए, अगस्त महीने में हुआ है पिछले साल दो हज़ार चौबीस में. अच्छा, ये चोरी होने के बाद और करीब करीब दो महीने के बाद और एक चोर आया था, मेरा सी सी टी वी कैमरा चोर रहा था बाहर का, वो भी अब उनको बताया था, लेकिन उन्होंने वही बोले और एक बार करके आओ. फिर और एक बार गया तो तभी भी कुछ ऐसा मुझे वहाँ कोई मिला नहीं. वो हिसाब से मेरा तो अब विश्वास ही उठ गया देखो सर, वो हिसाब से मैं बैठ गया हूँ, अब कुछ करने की इच्छा ही नहीं रही.
एक सवाल ये है, तुम्हारे पास चोरी जिस दिन हुई तो आपने तकरार उसके बाद कब करे?
बोले ना सर. जी सर, सेम डे गए थे ना सर, जिस दिन चोरी हुई उसी दिन गए हम. सर बोले तो हमारी आप एस पी साहब से ही दरखास्त है कि भाई आप चोर को तो पकड़ पकड़िए, ऊपर से कैसा है अब ये वजीराबाद पुलिस स्टेशन से सौ मीटर के अंतर पे मेरे होटल है, हेडक्वार्टर से पचास मीटर, ऐसी जगह पे लोग सुरक्षित नहीं है तो फिर और जगह क्या सुरक्षित रहेंगे, वही हमारा बोलना है सर.
चोरांचा एवढा धुमाकूळ सुरू आहे की चोरांनी एका गरीब हातगाडेवाल्यालाही लुटलं. आनंदनगर रोडवर भाजीपाला विक्रेता पहाटे आपला गाडा घेऊन जात असताना स्कूटीवर आलेल्या दोघांनी त्यांना लुटले. सोळा तारखेला पहाटे ही घटना घडली. हातगाडा चालकाने चोरांचा खूप प्रतिकार केला, पण चोरटे मोबाईल आणि काही पैसे चोरून पसार झाले. ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली. याही प्रकरणात कुठलाही गुन्हा दाखल झाला नसल्याची माहिती आहे. शहरात शस्त्र आणि बंदुकीचा धाक दाखवून लुटण्याच्या घटनात वाढ होत असताना दुसरीकडे पोलीस मात्र गुन्हे दाखल करण्यास टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे मात्र गुन्हेगारांचे धाडस आणखीनच वाढत आहे. Nanded शहरासाठी ही बाब मात्र अतिशय धोकादायक आहे. एकंदर या परिस्थितीमुळे नांदेडकर अनसेफ झाले आहेत असे चित्र सध्या दिसत आहे.
पैरा देखो, बेल्ट देखो उसका, उसको नीचे से ऊपर तक देखो, सैंडल ऐसी है.
पैरा भी है उसका. हाँ, ये आ रहा, नीचे उतरा, बैग उतार रहा हूँ मैं, बैग उतार रहा, ये बैग इधर आके रखने का बैग, ये देखो, देख इधर आके.
सर देखते मुंह पलटा के हम्म।
नहीं नहीं, कैमरा दिखत नहीं.
उनको वहाँ पे आपके चेहरा दिखना चाहिए, बोले मेरे को अभी दिखा, अभी दिखना चेहरा।
पैर टेढ़ा डाला थोड़ा, राइट वाला।